महाराष्ट्रातील NASHIK जिल्ह्यातील हरिहर किल्ला जो आपल्या खड्ड्याळ आणि धोकादायक चढाईसाठी ओळखला जातो, येथील एक व्हिडिओ सोशल मीडियावर आता खळबळ माजवली आहे. पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी काढलेल्या व्हिडिओत शनिवार आणि रविवारी किल्ल्यावर झालेली प्रचंड गर्दी दिसत आहे. भारतातील सर्वात धोकादायक ट्रॅकिंग मार्गापैकी एक असलेल्या किल्ल्यावर शेकडो पर्यटक एकाच वेळी चढाई करताना दिसत आहे, ज्यामुळे सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. त्याच्या अनोख्या खड्ड्याळ पायऱ्यांसाठी आणि तीव्र उतार असलेल्या एकशे सतरा पायऱ्यांसाठी प्रसिद्ध असणारा हरिहर किल्ला त्रिकोणी पिरॅमिडच्या आकाराच्या खड्ड्याळ खडकावर बांधला गेला आहे, ज्याच्या दोन्ही बाजूस आणि तिन्ही कडा नव्वद अंशात उभा आहे. या पश्चिमेकडील कड पंच्याहत्तर अंशांच्या तीव्र उतारावर आहे. एक मीटर रुंदीच्या पायऱ्यांवर चढताना पर्यटकांना खूप काळजी घ्यावी लागते. मात्र व्हायरल व्हिडिओमध्ये शेकडो लोक एकाच वेळी या पायऱ्यांवर चढताना आणि काही जण कड्यावर बसलेले दिसत आहे, ज्यामुळे घातक असा अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. व्हिडिओमध्ये दिसते की पायऱ्यांवर चढण्यासाठी दोन तीन तास वाट पाहावी लागत आहे. सकाळी आठ नंतर गर्दी इतकी वाढते की वर गेलेले लोक खाली येऊ शकत नाहीत आणि खाली थांबलेले लोक वर जाऊ शकत नाही. यामुळे अनेकांनी एकमेकांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे, अन्यथा जीवितहानी असल्याचा इशारा यावेळी दिला आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.